नमस्कार, सर्व दर्शकांचे स्वागत आहे आणि आज श्री ज्ञानेश्वर माऊली संजीवन समाधीच्या दर्शनाचा योग जुळून आलेला आहे. पवित्र इंद्रायण्याचे स्नान करून आणि त्याचे दर्शन घेऊन त्यानंतर पुढच्या रस्त्याने लगेचच समाधी मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. हा रस्ता अरुंद आहे आणि या रस्त्याच्या दोन्ही बाजूने पूजा साहित्याची दुकाने आहेत. त्यामध्ये फुले, नारळ, साखर फुटाणे, पेढे आणि तुळशीच्या माळा, त्याचबरोबर गोपीचंदन अशासारख्या वस्तू येथे ठेवलेल्या आहेत. आणि हा समाधी मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. या पायऱ्यावरून पुढील प्रांगणात समाधी दर्शनासाठी जाण्यासाठीचा मार्ग आहे. पायरीला नमस्कार करून त्यानंतर आत प्रवेश करायचा आणि त्यानंतर हा मोठा प्रांगणाचा भाग लागतो. गर्दीच्या वेळी सर्वांना रांगेचा फायदा व्हावा म्हणून येथे रेलिंगची व्यवस्था सुद्धा केलेली दिसून येत आहे. आणि हा समाधी मंदिराकडे जाण्यापूर्वी येथे हा सुवर्ण पिंपळ लागतो. याला नमस्कार करूनच भाविक पुढे जात असतात. आणि या सुवर्ण पिंपळाच्या मागे बरोबर महादेवाची पिंड देखील आहे आणि येथे मोठा नंदी सुद्धा आहे. त्याचे सुद्धा दर्शन हे भाविक घेत असतात. हे पहा, ही शिवाची पिंड आणि त्यासमोर नंदी आहे. आणि ह्या पिंपळ वृक्षाची जी माहिती आहे ती येथे पाटीवर कोरून ठेवलेली आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, कारण मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वरांच्या पाठीवर भाजलेले मांडे ती जागा आणि ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली ती जागा सुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि हा गाभाऱ्यात प्रवेश करण्यासाठीचा मार्ग. कासवाचे दर्शन घेऊन आपण गाभाऱ्यात प्रवेश करतो. अत्यंत शीतल आणि मनाला आल्हाद देणारे असे हे इथले वातावरण आहे. याचा अनुभव येथे प्रवेश करता क्षणीच होतो. आणि हे सुंदर दगडी बांधकाम शिल्पकलेचा अत्यंत सुंदर नमुना आहे. भाविक येथे दर्शन घेत आहेत.
आणि आतल्या बाजूला भजनी मंडळ भजन सादर करत आहे. भजनाचा कार्यक्रम सुद्धा येथे चालला आहे आणि त्याचा नाद सुद्धा आपल्याला येत आहे. हे भजनी मंडळ अत्यंत सुंदर असे कोरीव काम. गाभाऱ्याचा हा आतल्या बाजूने कळसाची आकृती. भक्तजन ध्यानधारणा आणि नामस्मरण करताना दिसत आहे. इथे वरती एका बाजूला तुकारामांची तसबीर आहे आणि त्याच्याबरोबर समोर ज्ञानेश्वर महाराजांची तसबीर आहे. आणि हा समाधी मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे, परंतु त्यासाठी आपल्याला रांगेतून दर्शन घ्यावे लागणार आहे, म्हणून हा पुन्हा बाहेरून रांगेत उभारण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. ही दर्शनासाठीची रांग आहे. येथे सुद्धा एक पिंपळ वृक्ष आहे आणि त्याची माहिती ह्या पाटीवर त्यांनी कोरून देखील ठेवलेली आहे. आणि हे संत एकनाथ महाराजांची समाधी आहे. ज्ञानेश्वर माऊली संजीवन समाधीकडे जाण्यापूर्वी त्यांचे दर्शन घेतले जाते. आणि हा आता रांगेतला प्रवास. गर्दीही फारशी नाही आहे, त्यामुळे दर्शन हे सुकर झालेले आहे. आपण पाहत आहोत सर्व भक्त मंडळी रांगेने जात आहेत. सर्व वातावरण हे माऊलींच्यामुळे भारावून गेलेले आहे. आणि इथे भक्त मंडळी उत्स्फूर्त भजन देखील करत आहेत आणि त्यांना बाकीचे भक्त हे साथ देत आहेत. अतिशय भावपूर्ण असं हे वातावरण इथे पाहायला मिळते.
प्रत्यक्ष संजीवन समाधीचे दर्शन घेतले, परंतु तेथे शूटिंग करण्याची परवानगी नसल्याने तेथे शूटिंग केलेले नाही. त्याचे पुढे CCTV कॅमेरावर चित्रण सुरू आहे, ते तुम्हाला नंतर दाखवणार आहे. हा गर्भगृहाकडे जाण्याचा मार्ग आहे, जेथे ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आणि त्याच्या पुढे विठ्ठल रखुमाईच्या सुंदर अशा मूर्ती आहेत. भक्तजन आवर्जून तुळशी येथे माऊलींच्या समाधीवर वाहण्यासाठी घेऊन येत आहेत. येथील शिस्त आणि त्यांचा भक्तिभाव हा बघता क्षणीच आपल्या नजरेत येतो. आणि हा आपण गर्भगृहाच्या आता सध्या जवळ पोहोचलेलो आहोत. आणि समाधी मंदिराचे दर्शन घेण्यापूर्वी डाव्या हाताला श्री गजाननाची मूर्ती लागते, त्याला सुद्धा भाविक आवर्जून नमस्कार करूनच पुढे जातात. ही पहा, ही गजाननाची भव्य मूर्ती येथे आहे. याला नमस्कार करून हे आपण पुढे जात असतो. आणि त्यापूर्वी हे मुक्ताबाई मंदिर लागलेले आहे. मुक्ताबाई मंदिराचे दर्शन घेऊन समाधी मंदिराकडे आता आपण चाललो आहोत.
सिद्धेश्वर म्हणजे तेच ना?
ज्ञानेश्वर महाराजांचे दर्शन झालेले आहे, परंतु तेथे शूटिंग घेण्याची परवानगी नसल्याने CCTV कॅमेराद्वारे पुढे त्याचे चित्रण हे दाखवणार आहे. आणि येथे दगडी सुंदर बांधीव कोरीव काम आपण पाहत आहोत. शिल्पकलेचा अत्यंत सुंदर नमुना येथे पाहायला मिळतो. येथे काही क्षणचित्रे सुद्धा रेखाटलेली आहेत, जी ज्ञानेश्वरांच्या जीवनाशी सुसंगतित आहेत.
आणि आता आपण सिद्धेश्वर मंदिराकडे चाललो आहोत. सिद्धेश्वरावर माऊलींची असीम भक्ती आणि अनन्यसाधारण असा दृढ विश्वास होता. ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांच्या भावंडांचे बालपण हे सिद्धेश्वराच्या सानिध्यातच गेले असे अनेक पुरावे आपल्याला ज्ञानेश्वरीत सुद्धा त्यांच्याकडून पाहायला मिळतात. इतिहासकारांनी त्याचे वर्णन सुद्धा करून ठेवलेले आहे. सिद्धेश्वरांनी ज्ञानेश्वर माऊलींना दृष्टांत सुद्धा दिले असल्याचे सांगण्यात येते. आणि हा सिद्धेश्वराच्या दर्शन घेण्यापूर्वी येथे नंदीचे दर्शन हे सर्वजण घेत असतात. नंदीचे दर्शन घेऊन पुढे सिद्धेश्वराच्या मंदिरात, हे पहा, हे प्रसिद्ध सिद्धेश्वराचे मंदिर आहे, जेथे प्रत्यक्ष ज्ञानेश्वर लहानचे मोठे झाले. अत्यंत भावपूर्ण आणि रोमांचित करणारा असा हा क्षण आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या पूर्वीपासून येथे हे सिद्धेश्वराचे मंदिर होते. आणि सिद्धेश्वराचे दर्शन घेऊन आता आपण पुढे चाललो आहोत. ही दर्शनाची रांग आपण इथे पाहत आहोत. आणि हा आता प्रदक्षिणेचा मार्ग आहे. प्रसाद वाटपाची सुद्धा येथे सोय केलेली आहे. आणि येथून पुढे हा पहा, आपण पाहत आहोत हा सिद्धेश्वराचा कळस आहे आणि त्याच्याबरोबर झाडाच्या जवळ जो आहे तो माऊलींच्या समाधी मंदिराचा कळस आहे. कळसाचे दर्शन आपल्या सनातन संस्कृतीत देवाच्या दर्शना इतके श्रेष्ठ असते आणि येथे सिद्धेश्वर आणि माऊलींच्या दोन्ही कळसांचे दर्शन आपल्याला घडत आहे. आणि हा अजान वृक्ष आहे, अजान बाग असे त्याला नाव दिलेले आहे. असे सांगितले आहे की माऊली जेव्हा समाधी घेण्यासाठी स्थानापन्न झाले तेव्हा त्यांनी त्यांच्याबरोबर एक शुष्क काठी नेली होती आणि त्यांनी तिथे ती पुरली होती. आणि त्यानंतर समाधी घेतल्यानंतर त्या शुष्क काठीला पालवी फुटली आणि हा त्याचाच एवढा मोठा वृक्ष झालेला आहे. त्याला अजान वृक्ष असे नाव देण्यात आलेले आहे. आणि हा गेल्या 900 वर्षापासून येथे बहरतच चाललेला आहे. आणि याच्या खाली जाता क्षणी आपल्याला एका असीम समाधान आणि मनशांतीची अनुभूती आल्याशिवाय ही राहत नाही.
अत्यंत शीतल आणि मनाला शांती देणारा असा हा परिसर. आणि ह्या अजान वृक्षाकडे जाण्यापूर्वी हे मारुतीचे मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता अजान वृक्षाच्या वृक्षाखाली भक्तजन ज्ञानेश्वरीचे पारायण देखील करत आहेत. ही मंडळी येथे पारायणासाठी बसलेली आहे. अत्यंत शांत असे वातावरण आणि ज्ञानेश्वरी पारायणात गढून गेलेले हे भक्त. ह्या पायऱ्या आहेत आणि या पायऱ्यावरूनच पुढे अजान वृक्षाचे दर्शन घेता येते. त्याच्या फांदीला स्पर्श करून भाविक पावन होत असतात. आणि ही प्रदक्षिणा येथे पूर्ण झालेली आहे. येथे मारुती मंदिर आणि गरुड मंदिर असे दोन्ही मंदिर आहे. ही प्रदक्षिणा आपली येथे पूर्ण झालेली आहे. स्वच्छतागृहाची सुद्धा येथे सोय आहे. त्यानंतर हिरकणी कक्ष आहे आणि अन्नपूर्णा म्हणजे जेवणाची सुद्धा येथे सोय आहे. आपण पाहू शकतो सिद्धेश्वराचा कळस, त्यानंतर माऊलींचा कळस आणि त्याच्या पलीकडे जो दिसत आहे तो मुक्ताबाईंच्या मंदिराचा कळस आहे. तीनही कळसांचे दर्शन आपल्याला आता होत आहे. हा माऊलींचा कळस, हा मुक्ताबाईंचा कळस. या CCTV कॅमेऱ्याद्वारे गर्भगृहातील चित्रण आपल्याला बाहेर पाहायला मिळते. ज्ञानेश्वर माऊलींची समाधी आणि त्याच्यासमोर असलेल्या विठ्ठल रखुमाईच्या दगडी सुबक मूर्ती येथे पाहायला मिळतात. आणि हा बाहेर पडायचा मार्ग आहे. येथून आपण पुढे चौकात गेल्यानंतर मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वरांच्या पाठीवर मांडे भाजले ती जागा आणि ज्ञानेश्वर माऊलींनी भिंत चालवली ती जागा आपण पाहणार आहोत. हे पहा, इथे लिहून ठेवलेले आहे, माऊलींनी जेथे मांडे भाजले ती ही जागा. आणि येथे एक छोटेसे सुबक मंदिरही बांधलेले आहे.
आत पण जायचं.
आपण पाहू शकतो संगमरवरी जुने बांधकाम आहे, बाजूला शेणांनी सारवलेले आहे आणि हा जुना वाडा असे दिसत असल्यासारखे दिसत आहे. आणि येथे मुक्ताबाईंनी माऊलींच्या पाठीवर मांडे भाजले त्याचे सुद्धा हे सुंदरसे असे मंदिर आहे. आपण पाहू शकतो या मुक्ताबाई ज्ञानेश्वरांच्या पाठीवर मांडे भाजत आहेत. छोटेसे परंतु शांत असे हे मंदिर आहे. आपण पाहू शकतो मुक्ताबाई ज्ञानेश्वरांच्या पाठीवर कसे मांडे भाजत आहेत. हा आपला सांस्कृतिक ठेवा आहे. पुढच्या पिढीला ह्याचे ज्ञान मिळावे यासाठी ह्याचा उत्तम उपयोग होणार आहे. आणि ही संत ज्ञानेश्वर माऊलींनी चालवलेली भिंत ते हे ठिकाण आहे. येथे चांगदेव त्यांच्या व्याघ्रासनावर बसलेले आहेत आणि ह्याच्या उजव्या बाजूला डाव्या बाजूला कालभैरवनाथ मंदिर आहे. इथे लिहून पण ठेवलेले आहे, ज्यासी न घडे काशी त्याने यावे आळंदीसी. आणि ही भिंत ज्ञानेश्वर माऊलींनी चालवली. तेथे आता त्यांची चित्रे म्हणजे पुतळे केलेले आहेत आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचे दर्शन सुद्धा येथे घेता येते. हे पहा, थोडेसे त्याच्या काचा धूसर झालेले आहेत त्यामुळे ते स्पष्ट दिसत नाही. येथेही भावंडे आहेत आणि खाली चांगदेव आहेत, कारण चांगदेवांची जागा ही ज्ञानेश्वरांच्या 4 फूट खालीच असल्याने चांगदेवांना खालीच ठेवलेले आहेत आणि ज्ञानेश्वर माऊली हे वरच्या बाजूला बसलेले आहेत. आणि हे काशी विश्वनाथाचे मंदिर आहे. आणि तिथून पुढे चौकात आल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींनी जी भिंत चालवली त्याचे हे वर्णन करणारा हा देखावा इथे चौकामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अत्यंत सुंदर आणि आपल्या वैभवशाली परंपरेची जाणीव करून देणारा असा हा कलाकृतीचा सांगाडा येथे आहे. भिंतीवर बसलेले ज्ञानेश्वर आदी भावंडे आणि त्यांच्या पुढे चांगदेव हे आपल्याला दिसत आहेत आणि त्यांचे ते वाघावर बसत असत त्याचे सुद्धा इथे पुतळा तयार केलेला आपण पाहत आहोत. अत्यंत सुंदर. आणि येथे ज्ञानदर्शन धर्मशाळा सुद्धा आहे.